नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
तावशीमध्ये संभाजी ब्रिगेड ग्रामस्थ व ग्रामपंचायत तावशी यांच्या वतीने छात्रवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी. शककर्ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती युवराज, हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज, बुद्धभूषणकार, संस्कृत पंडित, प्रजाहितदक्ष, चारित्र्यवान, महापराक्रमी, अजिंक्य योद्धा, स्वातंत्र्यवीर, शाक्तवीर, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व मानाचा मुजरा. पंढरपूर तालुक्यातील मौजे तावशी येथे संभाजी ब्रिगेड ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ.